मित्रो नमस्कार, जय महाराष्ट्र. आज नमस्कार नंतर जय महाराष्ट्र का, तर ते जुने दिवस आठवले. जुनेच म्हणायचे कारण ते दिवस होते 90च्या दशकाच्या उत्तरार्धातले. 1995 सालापासून मी गोरेगावचे shivsena आमदार नंदकुमार काळे यांचा PA म्हणून काम करत होतो, स्वीय सहाय्यक म्हणून. आमचे साहेब तेव्हा शिवसेनेच्या विभाग क्रमांक 5चे विभाग प्रमुखही होते. आता विभाग प्रमुख म्हटलं की त्याच्या अखत्यारीत त्या विभागातल्या सगळ्या शाखा आल्या. जोगेश्वरी ते दहिसर असा विस्तीर्ण पसरलेला विभाग क्रमांक 5, त्यातल्या असंख्य शाखा, मग तिथले उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि इतर प्रमुख कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक यांचा सततचा राबता हा आमच्या मालाड पूर्वेच्या कार्यालयात असायचा. कोणीही आलं गेलं की तोंडातून जय महाराष्ट्र निघायचं. मला या जय महाराष्ट्राची सवय तर आधीपासूनच होती. गिरगावात वडिलांसोबत shivsena शाखेत जायचो, हे जय महाराष्ट्र तेव्हापासून कानावर पडत आलेलं आहे. त्यामुळे कॉलेजात मित्रांसोबत वावरतानाही तोंडातून जय महाराष्ट्र यायचं माझ्या. आपले काही मराठी मित्र टवाळकीच्या सुरात मला बघून मुद्दाम ओ जय महाराष्ट्र असंही बोलायचे. तर तेव्हापासूनच हा महाराष्ट्राचा जय जयकार अंगवळणी पडला आणि जिभेवरही रुळलाय तो कायमचाच. याच जय महाराष्ट्राला आज एक वेगळं वळण लागलंय, एक वेगळा अर्थ प्राप्त झालाय. कुणीही सोम्या गोम्या जेव्हा shivsena सोडतो, त्याने shivsena सोडली की अमक्यानं सेनेला जय महाराष्ट्र केला अशा बातम्या पेपरात छापून यायला लागल्यात. यायच्या येतात, यापुढे येतील. आजही कोणी संघटना सोडली की तेच जय महाराष्ट्र केला. आज मी कोणाच्या जय महाराष्ट्राबद्दल बोलणार आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. थंबनेलवर सेनेच्या नेत्या माजी नगरसेविका rajul patel दिसत आहेत, तेव्हा मी त्यांच्याच बाबत बोलणार आहे. विषय तसा रंजक आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. Rajul Patel शिवसेनेच्या असंख्य रणरागिणींपैकी एक असा अमराठी चेहरा जो कधीच कुणाला अमराठी वाटला नाही. भरभक्कम देहयष्टी, तेवढीच उंची, दमदार किंचित घोगरा आवाज, यामुळं rajul patel यांची उपस्थिती कुठेही लक्षवेधक ठरायची. त्या गोरेगावच्या ॲम्ब्युलन्स शाखेत आले असतील किंवा आमच्या आमदार साहेबांच्या कार्यालयात, त्यांचा आवाज दुरूनच लोक ओळखायचे. आत rajul patel बसल्यात का असं विचारायचे. शिवसेनेच्या महिलांनी लीड केलेली अनेक आंदोलनं जी मालाड, गोरेगाव, जोगेश्वरी पट्ट्यात झालीत, जी मी पाहिलीत, त्यात rajul patel अग्रभागी असायच्याच. त्या काळी त्या नगरसेविका होत्या, स्थायी समितीच्या सदस्याही होत्या बहुतेक. मला आठवते, फायर नावाचा एक वादग्रस्त सिनेमा आला होता. त्या विरोधात आंदोलन करण्याचा आदेश मातोश्रीवरून आला. मुंबईभर आंदोलनं झाली प्रत्येक थिएटर बाहेर. नंतर गोरेगावचा SV road बंद करून तिथल्या सिनेमॅक्स थिएटरवर शिवसैनिक चाल करून गेले होते ते बंद पाडायला. ते आंदोलन मला आठवतंय, जिथे rajul पटेलांना मी प्रत्यक्ष पाहिलेलं समोर, मीही त्या आंदोलनात होतो तिकडे. अशा असंख्य आंदोलनांमध्ये rajul पटेलांना मी नंतर पाहत आलोय. कट्टर शिवसैनिक हा फक्त पुरुष सैनिकच असतो असं नाही, तर एक महिलाही किती कट्टर असू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे rajul पटेलांसारख्या महिला होत्या. गोरेगाव तर सेनेचा बालेकिल्ला. इथल्याच बोरकर आईंनी, ज्या फेमस होत्या, बोरकर आई म्हणत त्यांना, महिला शिवसैनिक, एकदा रेल रोको करत लोकल ट्रेन बंद पाडायच्या होत्या, तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या रेल्वेच्या रुळावर त्यांनी लोळण घेतली होती. हे डेडिकेशन, हे डेअरिंग आजच्या सैनिकांमध्ये तर अजिबातच दिसत नाही. आता जे कोणी आलेत नवशिवसैनिक, ते सारेच पैसे कमवण्याच्या उद्देशानं शाखा आणि सेना या दोन नावांचा आधार घेतात. बाकी कुणामध्येही ते बाळासाहेबांकडून आलेलं स्फुल्लिंग चेतलेलं मला दिसत नाही. rajul पटेलांचं नाव परवापासून पुन्हा चर्चेत आलेलं आहे, कारण हेच की त्यांनी shivsena फुटल्यानंतरही ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहत त्यांनी मुंबई उपनगरात शिल्लक सेना जिवंत ठेवण्याचं काम केलं होतं. कारण चारही बाजूंनी भाजपानं नाड्या आवळल्या होत्या उपनगरातल्या. राजकारणात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी उबाठा सोडणं अपरिहार्य झालेलं होतं. तसे अनेक लोक उबाठा सोडून गेलेही. शेजारच्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात भाजपचेच आमदार, वर्सोव्यातही भारती लवेकर या भाजपच्याच. पण rajul पटेलांनी uddhav thackeray साथ सोडली नव्हती. लोकसभेलाही त्यांना भाजपकडून ऑफर आली. विधानसभेला तर भारती लवेकरांची जी सीट होती तीच rajul पटेलांना लढवायला देतो असं भाजपच्या नेत्यांनी सांगितलं होतं. सगळं सेटिंग झालं होतं, पण या रणरागिणीला आपल्या एकनिष्ठतेला तडा जाऊ द्यायचा नव्हता. ज्येष्ठ असूनही पक्षात त्यांची कुचंबना होत असायची. स्थानिक शाखा प्रमुख आणि पुढे उपविभाग प्रमुख बनलेल्या raju pednekar यांच्या राजकीय महत्वाकांक्षा राजुलताईंच्या नाराजीचं कारण बनलं होतं. raju pednekar आणि rajul patel एकाच राशीचे आणि एकाच राशीचे असल्यानं त्यांचं पटत नव्हतं. राजकीय वर्चस्वाचाही प्रश्न होता एकमेकांचा. अशात मग एकमेकांचे पाय ओढणं सुरू होतं. पण विधानसभेला सरळ सरळ भाजपकडून तिकीट मिळत असताना, कारण भाजपने त्यांच्या उमेदवारांची यादी जाहीर करत असताना वर्सोव्याची जागा राखून ठेवली होती, ती जाहीर केली नव्हती. rajul पटेलांचा पक्षप्रवेश होताच त्यांनाही तिकीट मिळणार हे जवळपास नक्की झालेलं होतं. पण आपल्याला आपल्याच पक्षाचं तिकीट मिळेल म्हणून rajul patel आशेवर होते.
त्यांचं मागच्या 25 वर्षातलं काम आहे तिकडे, नगरसेविका म्हणून त्यांचा दरारा आहे, त्या सहज जिंकल्या असत्या तिथून. असं मी नाही, तिथले नागरिक सांगतात आजही गेलात तर. ताईंचा प्रतिस्पर्धी raju pednekar सुद्धा हे तिकीट मिळावं म्हणून प्रयत्नशील होता, पण मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमधले चाणक्य ॲडव्होकेट anil parab यांनी कमालीचा गेम खेळला. त्यांनी पटेल आणि पेडणेकर या दोघांनाही झुंजवत ठेवलं आणि ऐनवेळी भाजपने पुन्हा भारती लवेकरांचं नाव जाहीर करताच उबाठांचं तिकीट हारून खान नावाच्या एका मुस्लिम शाखा प्रमुखाला दिलं. नाराज राजू पेडणेकरांनी तातडीनं अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. आता इथं काय झालं तर तुला ना मला घाल कुत्र्याला असंच झालं ना. मग राजुल पटेलांनी आपली सारी नाराजी बाजूला ठेवून हारून खान याचा प्रचार केला, पक्षाचं काम केलं. अपक्ष राजू पेडणेकरांना आपली ताकद दाखवायची होती, त्यांचा भ्रमनिरास झाला. मतदारसंघातल्या मुस्लिम बहुल भागातून प्रचंड मतदान झाल्यानं हारून खान अवघ्या 1600 मतांच्या फरकानं जिंकून आला. उबाठांचं मुस्लिम प्रेम पुन्हा जगजाहीर झालं. आता त्या प्रचार फेरीमध्ये कोण कोण लोक फिरत होते, बॉम्बस्फोटातले आरोपी, पाकिस्तानचे झेंडे, हे सगळं आपण जोगेश्वरी भागातल्या लोकसभेच्या निवडणुकीतही पाहिलं, विधानसभेला काय परिस्थिती होती तेही आपण पाहिलंय. आता झालंय असं की राजुल पटेलांचा क्लेम असणाऱ्या जागेवर उबाठांनी त्यांना संधी न देता एका लसणीच्या कांड्याला संधी दिली, याचा राग तर मनात असणारच आहे. पण आता नवनिर्वाचित आमदार या जुन्या जाणत्यांच्या डोक्यावरच मिऱ्या वाटू लागलाय. तो ना राजू पेडणेकरांना जो म्हणतोय ना राजुल पटेलांना. उलट राजू पेडणेकरांनी उघड बंड केलं होतं, याचाही राग हारून खानच्या मनात आहे. rajul patel या भाजपच्या संपर्कात होते आणि त्यांनी काही ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला मदत केली आहे असा त्याचा आरोप आहे. त्यामुळे आता नवा आमदार राजुल पटेलांना नजरेसमोर धरायला तयार नाही. त्यांचा अपमान होईल असं सातत्यानं वागणं, अपमानकारक वक्तव्य करणं हा सध्या त्याचा नित्यक्रम झालाय. पण याबाबत वरिष्ठांकडे अनेकदा तक्रार करूनही त्यावर नेते कुठलीच कारवाई करत नाहीयेत. रादर नव्हते, उलट आपला पक्ष आपल्यासोबत पदोपदी धोका करतोय, आपल्याला दगा देतोय, आपला सात्विक संताप समजून न घेता एका नवख्या मुसलमानाला फुटेज देतोय, याचं शल्य, याचं वैषम्य राजुलताईंना वाटत असणार. आणि म्हणूनच त्यांनी या नाराजीचा अंत करण्याचं ठरवत eknath शिंदेंच्या शिवसेनेत परवा प्रवेश केला. आता या प्रवेशानंतर जोगेश्वरी वर्सोव्यात कलहाचा एक नवा अंक सुरू होताना दिसतोय, तो म्हणजे rajul patel यांची शाखा. होय, शिवसेनेच्या शाखा अशाच कुणाच्या तरी नावानं ओळखल्या जायच्या. आंबोलीतली शांतू आंब्रेंची शाखा, पार्ल्याची गुरुनाथ देसाईंची शाखा, गोरेगावात मात्र ॲम्ब्युलन्स शाखा म्हटलं जायचं, कारण इथं शिवसेनेची रुग्णवाहिका उभी असायची, आजही असते. मालाडलाही अशोक पटेलची शाखा.
जी शाखा आहे त्याला अशोक पटेलची शाखा म्हणून ओळखलं जातं, कारण हे जे शाखा प्रमुख नंतर नगरसेवक झाले, यातले काही आमदार झाले, त्यांनी या शाखा उभ्या केल्यात, त्यांनी केल्यात. यातही काही शाखांच्या जागा वादग्रस्त तर बांधकाम अनधिकृत आहेत, तरीही rajul पटेलांची शाखा ही त्यांचीच आहे, कारण ही जागा कोणाची, कोणी विकत घेतली, कोणाच्या नावावर विकत घेतली हे मला माहिती आहे, कारण ती अनधिकृत म्हणून तोडली गेली तेव्हा त्यावर काही मार्ग निघावा म्हणून rajul patel आमच्या आमदारांकडे आल्या होत्या, हे मला आजही आठवतंय. पण हे सारं तुम्ही प्रत्यक्ष ऐका.
खरं बघताना शिवसेनेची शाखा मी 1997 साली ज्यावेळेस पहिल्यांदा नगरसेविका झाली तेव्हा मी स्वतः 4 लाख रुपये देऊन ती जमीन खरेदी केलेली आणि ती जमीन खरेदी करताना मी एक नगरसेविका असताना जर तिथे अनधिकृत बांधकाम करीन तर ते मला भोवणार कुठेतरी, माझ्या विरोधात लोकं होती आणि ते कंप्लेंटर होते, म्हणून मी माझ्या एका कार्यकर्त्याच्या नावाने मी पेपर बनवलेले, पण ती शाखा मी स्वतः विकत घेतलेली आणि ती शाखेचं 1999पासनं लाईट बिल माझ्या नावाने आहे, आजचं नाही आहे. आणि जर कोण शिवसैनिक म्हणत असतील ना की मी रेती सिमेंट धुवून आणले आहेत किंवा उचलून आणले आहेत, आम्ही मार खाल्ला आहे, त्याच्यावर पुरावा असेल त्यांनी पुरावा आणून द्यावा. मी आजही सांगते, शिवसेनेसाठी जे आंदोलन केले त्याचे पुरावे माझ्याजवळ आहेत, तशी पण माझ्या शाखेसाठी पुराव्यासाठी केलं असेल. आणि मी एक सांगते, मी लोकांसाठी कार्यालय नाही बनवले, मी शाखा बनवली आहे, ती शिवसेनेची शाखा आहे आणि त्या शाखेचं ज्या पक्षात मी जाईन त्या पक्षात मी शिवसेनेतच वापर करत, दुसऱ्या पक्षासाठी वापर करत आहे, congress साठी, राष्ट्रवादीसाठी किंवा भाजपसाठी वापर नाही करत. मी ज्या पक्षात गेली त्या पक्षातच मी त्याचा वापर करणार आहे आणि त्या पक्षाला जेव्हाही असेल तेव्हा मी बघणार हे शाखेची मालकी पूर्ण माझी आहे. दुसरी गोष्ट, शाखा तुटल्यानंतर 2000 जर सांगतायत ना की आम्ही बनवली, आम्ही हे केलं, सिमेंट रेती आणून 2000 सन 2000ला शाखा तुटली होती, 2002 पर्यंत आम्ही बनवली नव्हती, तोपर्यंत मी त्या उघड्या शाखेतच बसवत होती. तेव्हा का आमच्या नेत्यांना वाटलं नाही की चला आपण ही शाखा बनवूया? तेव्हा का नाही बनवली तुम्ही? तेव्हा पण आमदार होते, तेव्हा तुम्ही विचार नाही केला की त्यांना बनवून देऊया? नंतर 2002च्या नंतर मी परत निवडून आली तेव्हा मी स्वतः तिथे उभी राहून बनवून घेतलेली आहे ती शाखा.
ऐकलं? काही लोक स्वार्थापोटी पक्ष सोडतात, पण काहींना सतावून सतावून पक्षाबाहेर पडायला भाग पाडलं जातंय. उबाठा सेनेत हेच होताना दिसतंय. rajul patel यांच्यासारख्या रणरागिणीवर ही वेळ आणून वर त्यांना पळरागिणी म्हणणाऱ्यांनो जरा अपने गिरेबान में झाक के देखो. अहो, खरंच अशी म्हणण्याची वेळ आली यांना. rajul पटेलांच्या बाबतीत म्हणाल तर महापौर पदाच्याही त्या दावेदार होत्या, पण त्या अमराठी आहेत म्हणून लोक नाराज होतील असं म्हणणाऱ्यांनी त्यांना आजवर तंगवत ठेवलं, पण एका मुसलमानाला उरावर बसवून घेतले त्यांच्याच विभागात, त्याचं त्यांना काहीच वाटत नाही, याचं आश्चर्य वाटतंय मला. असो, संपत चाललेल्या पक्षात जर अशा पद्धतीचं राजकारण नेते आपल्या निष्ठावान पदाधिकाऱ्यांसोबतच करत असतील तर त्या पक्षाचा अंत जवळ आलाय असं नाही का वाटत तुम्हाला? कमेंट्समधून व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.